ज्या तुम्ही धन्या म्हणला जिद दगड खाल्ली त्याच गडाच्या पायरीचा दगड मला होता आलं याच्यासारखं भाग्य कुणाचं या संत महात्म्याचा आशीर्वाद माझ्या पाठीमाग नसता आणि आज त्या माने तुमच्या समोर उभा की मान कधीच नसती मला भाषण करायला लावू नका कारण अध्यात्माच्या व्यासपीठावर भाषण मी करावं एवढा मोठा मी नाही न कधी समज नाही तुमचे लेकर तुमच्या लेकराला कुठल्या नावाने कुठल्या तो पण नावानी बोलवावं हे तुम्ही ठरवावं लेकर म्हणून आम्ही तुमची जबाबदारी आमच्या खांद्यावर घेतली आहे की आम्ही सर्वांनी इतक्या दिवस तर तुम्हाला अडचण होती मी इकडं भुकलो म्हणून इकडे येताना सुद्धा बैजनाचे शिवाय श्वास घेऊन शिरूर तालुक्याच्या ओलाद्या मागच्या दहा वरच्या पण एखाद्याच्या नियत चाप असते त्याच्या सोबत नियती असते ज्या तुमच्या या धन्याने ज्याला तुम्ही धन्या मानला जिथ दगड खाल्ली त्याच गडाच्या पायरीचा दगड मला होता आलं याच्यासारखं भाग्य करण्यासाठी माझी नियत जर साफ नसती तर या संत महात्म्याचा आशीर्वाद माझ्या पाठीमागा नसता आणि आज ज्या ताटमानाने तुमच्या समोर उभा आहे की मान कधीच नसती हे आज आवर्जून मी या ठिकाणी सांगायला आलो आहे प्रतिष्ठा बाबा इथं आलो शब्द दिला शब्द फक्त पाच खोऱ्याच्या गेस्ट हाऊस आता चार कोटी मिळाली रुपयाची कोटीची फुली आहे नाहीये पण कशासाठी केलं काल आपण भगवानकडे पाहता जी तीर्थस्थळ आहेत आमच्यासाठी तीर्थ ती छोटी छोटी तीर्थस्थळ सुद्धा विकसित झाले पाहिजेत आणि ते विकास होताना त्याचा फायदा ह्या फक्त जणांना झाला पाहिजे एवढीच प्रामाणिक भावना आहे मी सतीश्वर रागवलो ते खरा मला आजच्या दिवशी या कार्यक्रमाला का यायचं नव्हतं हो। माझ्या जीवनामध्ये समाप्तीच्या कार्यक्रमाला हो का मी आलो असेल कदाचित इथून पुढच्या काळात दरवर्षी पुण्यतिथेला येईल मला भाषण करायला लावू नका कारण अध्यात्माच्या व्यासपीठावर भाषण मी करावं एवढा मोठा मी नाही आणि न कधी समजणार म्हणून आज सतीशला बोलताना सुद्धा हेच सांगितलं की आजच्या दिवशी कार्यक्रम नको कार्यक्रम अशा दिवशी घे ज्या दिवशी बाबांच्या स्थळाचा विकास होतोय हे खंडोजी बाबांच्या भक्तांना ज्यामुळेच लक्षात येईल पुण्यतिथी मध्ये सगळे भक्त भाविक झाले जमा म्हणून आपण कार्यक्रम घ्यावा असं नाही